तर आज मी तुम्हाला माझी SIP जी आहे तर ती मी डिटेलमध्ये दाखवणार आहे, सोबतच कॅल्क्युलेशन्स पण दाखवणार आहे. 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्षानंतर किती रिटर्न्स येतात आणि त्याचे बेनिफिट्स किती होतात तर ते पण दाखवणार आहे. पण त्याच्या आधी मी तुमच्यासोबत 2 बोनस स्टेप शेअर करणार आहे, जे की मला वाटतं की खूप इम्पॉर्टंट आहेत आणि तुमच्या फायनान्शियल कंडिशन्समध्ये या 2 गोष्टी खूप जास्त मॅटर करतात आणि तुमची फायनान्शियल कंडिशन चेंज करण्यासाठी खूप जास्त मदत करते. सो सगळ्यात पहिली टिप नंबर 1 अशी आहे की जे कोणी श्रीमंत लोक असतात, ठीक आहे, तर त्यांना एखादी अमाऊंट मिळते, ठीक आहे, त्यांचा व्यवसाय असेल किंवा त्यांची नोकरी असेल तर त्यांना एखादी अमाऊंट मिळते, तर त्या अमाऊंट मधली काही रक्कम जी असेल ना तर ती सगळ्यात पहिला इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंगसाठी काढतात आणि त्याच्यानंतर राहिलेली जी काही रक्कम असेल ना तर ती मग त्याच्यामध्ये त्यांचे जे काही खर्च असतील, त्यांच्या इच्छा असतील, त्यांना काही वस्तू खरेदी करायची असेल तर त्या करतात. सगळ्यात पहिली प्रायोरिटी जी असेल तर ती सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट ला असते. सो that काय होते सांगते की ती जी सेव्हिंग किंवा ती जी इन्व्हेस्टमेंट असेल ना तर ती वाढत जाते आणि त्यामुळे ती जी व्यक्ती असेल ना तर ती ऑटोमॅटिकली श्रीमंतच होत राहते. आणि याच्या उलट जे कोण मिडल क्लास लोक असतात किंवा लोअर क्लास लोक असतात तर ती काय करतात, एखादी अमाऊंट आली, ती कितीही असू शकते, एखादी अमाऊंट आली की सगळ्यात पहिला फोन हवा आहे, गाडी हवी आहे, पिक्चरला जायचं आहे, डिनर पार्टी करायची आहे आणि सगळे पैसे खर्च करतात आणि राहिलेले जे काही पैसे असतील ना तर ते मग सेव्हिंग किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये वापरतात. कधी कधी तर असं होतं की काहीच पैसे राहत नाहीत आणि त्यामुळे हे जे मिडल क्लास किंवा लोअर क्लासचे लोक असेल ना तर ती म्हणजे त्यांच्याकडे फायनान्शियल प्रॉब्लेम्स जे असतील तर ते कंटिन्युअसली चालूच राहतात, कारण पैसे त्यांचे वाढतच नाहीयेत, उलट ते खर्च होतात. तर हे 2 डिफरन्स आहेत श्रीमंत लोकांमध्ये आणि मिडल क्लास लोकांमध्ये. आणि टिप नंबर 2 अशी आहे की जे काही आपल्याला पैसे मिळतात तर ते कधीही एकाच ठिकाणी गुंतवायचे नाहीत. म्हणजे mutual funds मध्ये तर mutual funds मध्ये किंवा गोल्डमध्ये तर गोल्डमध्ये तर असं कधीही गुंतवायचं नाही. काय होतं की एखादं म्हणजे mutual funds जर तुमचं पडलं तर तुमचा पूर्ण लॉस होणार आहे, तुमचं सोनं हरवलं तर तुमचा पूर्ण लॉस होणार आहे. तर अशा पद्धतीने, किंवा सोन्याची किंमत कमी झाली तर तुमचा लॉस होणार आहे. तर अशा पद्धतीने तुमची जी काही अमाऊंट असेल ना तर ती थोडी थोडी प्रत्येक ठिकाणी जी असेल ना तर ती सेव्ह करा. म्हणजे थोडे mutual funds मध्ये करा, थोडं गोल्डमध्ये करा, थोडे प्लॉट्स किंवा लँडमध्ये करा. तर अशा टाईपमध्ये तुमचं सेव्हिंग्स जे काय असेल तर ते डिस्ट्रीब्यूट करा वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये, रॅदर ते तुम्ही एकाच ठिकाणी ठेवणार. कारण मी जस्ट एक न्यूज बघितली होती 2-3 दिवसामागे, तर त्यामध्ये क्लिअरली खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. स्पेशली तिकडे मिडल क्लास आणि लोअर क्लास लोक होते. तर त्यांनी काय केलं होतं माहितीये का, एकच बँक होती आणि त्या बँकमध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्याची सगळी जी काही कमाई असेल, सेव्हिंग्स जी असेल ना तर ती ठेवली होती. कुठल्याही प्रकारची FD वगैरे काय नव्हती, फक्त सेव्हिंग्स होती त्यांची. आणि ती जी बँक होती तर त्याला रातोरात चावी असेल तर ती लागली आणि ती बँक रातोरात बंद झाली. आणि खूप लोकांचे, स्पेशली खूप महिला त्या व्हिडिओमध्ये दिसत होत्या ज्या की खूप तळमळीने बोलत होत्या. काही जणांनी मुलीच्या लग्नासाठी पैसे साठवले होते, काही जणांनी घर बांधण्यासाठी पैसे साठवले होते आणि ते बँकच बंद झाल्यामुळे त्यांचे आयुष्यभराचे जे काही पैसे होते, जे की एकाच ठिकाणी साठवले होते, तर ते गेले. तर मी आत्ताच्या स्टेजला मी तुम्हाला फ्रँकली सांगते, कारण या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आपण नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. त्यामुळे माझ्या स्वतःच्या 4 बँक्स आहेत.
4 बँक्स ज्या असतील तर त्या मी वापरते माझे पैसे जे काय असतील तर ते सेव्ह करायला किंवा इन्व्हेस्टमेंट जे असेल तर ती करायला. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर तो स्टार्ट करूयात. I think he tip तुम्हाला खूप बेनिफिशियल असेल, त्यामुळे या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील आणि तुम्ही असंच करताय का तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर मी तुमच्यासोबत शेअर करते माझा जो काही डॅशबोर्ड आहे तो, जिथे मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती. ठीक आहे, माझे इन्व्हेस्टमेंट आणि माझे कॅल्क्युलेशन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर माझ्याकडे 3 सध्या मी घेतलेले आहेत, बाय केलेले आहेत. रेड म्हणजे लॉसमध्ये झालाय दिसतोय आणि ग्रीन म्हणजे प्रॉफिटमध्ये दिसतोय. तर सध्या मार्केट पडलेलं आहे, त्यामुळे इकडे 13,044 रुपये म्हणजे फक्त 44 रुपयाचा प्रॉफिट मला दिसतोय. आणि 2-3 दिवसापूर्वी मार्केट चांगलं होतं तर त्यावेळी मला वाटतं 300-400 रुपयाचा प्रॉफिट मला इकडे दिसत होता. तर mutual funds पण जसं मार्केट तुमचं पडतंय तर त्या पद्धतीने ते पडतंय आणि जर तुमचं मार्केट वाढलं तर मार्केट वाढतंय. मग इथे पण मी 3 वेगवेगळे जे काही स्कीम्स होत आहेत तर ते मी बाय केलेले आहेत. तर मी तुम्हाला पहिलं कॅल्क्युलेशन जे असेल ना तर ते दाखवते. जस्ट अ सेकंड, पहिला कॅल्क्युलेशन दाखवते जो की मी ओपन करते. ठीक आहे, तर हे आहे. इथे बघा खाली रिटर्न कॅल्क्युलेटर म्हणून एक असतो. याच्यामुळे ना खरं तर मला स्वतःला खूप ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते पैसे सेव्ह करायला, कारण मग दिसतंय ना की 3 वर्षात 5 वर्षात एवढे पैसे मिळतात. पण पुन्हा तीच टीप, सगळे पैसे मिळतायत जास्त म्हणून एकाच ठिकाणी कधीही गुंतवायचे नाहीत. ठीक आहे, मी रिटर्न कॅल्क्युलेटर दाखवते जस्ट तुम्हाला एक छान इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशन मिळावं पैसे साठवण्यासाठी. हे जे काही स्कीम्स असतील तर ह्या तुम्हाला व्यवस्थित स्टडी करायच्यात आणि मगच तुम्हाला त्याच्यामध्ये SIP मध्ये इन्व्हेस्ट जे असेल तर ते करायचं आहे. तर इथे पर मंथ आपण कन्सिडर करूयात. आता इथे ही जी मी स्कीम ओपन केलं तर यांचं पर मंथ 1000 रुपये आहे. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्या अकाउंटवरून 1-1 हजार रुपये कट होणार आणि ते आपण 1 वर्षासाठी, 3 वर्षासाठी किंवा 5 वर्षासाठी ठेवू शकतो. मग त्याचं जे काही प्रॉफिट असेल तर ते आपल्याला मिळतं, जर लॉस झाला तर लॉस ही आपल्याला बेअर करावा लागतो. तर मी कन्सिडर करते 3 वर्षासाठी जर आपण 1-1 हजार रुपये ठेवले तर आपली जे काही इन्व्हेस्टमेंट असते तर ती असते 36,000 आणि आपल्याला मिळताना पैसे मिळतात 46,000 जर 1,000 ठेवले तर. 5 वर्षासाठी जर आपण ठेवलं तर आपली इन्व्हेस्टमेंट असते 60,000 आणि आपल्याला मिळताना मिळतात 94,000, म्हणजे एक्स्ट्रा पैसे मिळतात आपल्याला इकडे. जर मी थोडी वाढवली, जर मी 5,000ची केली समजा SIP 3 वर्षासाठी, तर मी गुंतवतीये 1,80,000 आणि मला मिळत आहे 2,32,000. आणि जर तीच मी 5 वर्षासाठी केली तर मी गुंतवतीये 3 लाख आणि मला मिळत आहे 4,72,410 इन्व्हेस्टमेंट जे रिटर्न्स माझे जे काय असतील 5 वर्षांनी, कारण SIP mostly 3 वर्ष किंवा 5 वर्षानंतरच तुम्हाला बेनिफिट करून देते. पहिल्या वर्षी म्हणजे एकाच वर्षामध्ये त्याच्यातून जास्त रिझल्ट किंवा जास्त बेनिफिट्स जे असतील ना तर ते येत नाही. त्याच्यानंतर आपण कन्सिडर करूया दुसरी SIP.
जी की ओपन करते मी, पुन्हा त्याचा रिटर्न कॅल्क्युलेटर असतो खाली, ओपन करा. कन्सिडर करूयात ₹2000. ठीक आहे, आपण 2000 इन्व्हेस्ट करतोय, तर एक वर्षासाठी 2000 किती होतात? 24,000 रुपये होतात. आणि रिटर्न आपल्याला 24,658, म्हणजे फारसं काही रिटर्न मिळत नाही एका वर्षासाठी केली तर. 3 वर्षासाठी चेक करूयात, आपण 72,000 गुंतवतो आणि आपल्याला मिळताना मिळतात 99,485 रुपये. आणि 5 वर्षांनी चेक करूयात, आपण 1,20,000 गुंतवतो आणि आपल्याला मिळताना मिळतात 2,29,558. आता हे एक्झॅक्ट अमाऊंट पर्सेंटेज वाईज, म्हणजे आता आज ती कंपनी काय रेंजला आहे किंवा आज ती कंपनी कोणत्या पोझिशनला आहे तर त्याच्यावरती ते डिपेंड करत आहे. ठीक आहे, एक्झॅक्टली इतकेच पैसे मिळतील तर असं नाही आहे, कधी कधी कमीही मिळू शकतात, कधी कधी जास्तही मिळू शकतात. ठीक आहे, mutual funds जे असेल ना तर ते जसं तुमचं मार्केट कोलॅप्स होईल तर मग त्या पद्धतीने तुमची अमाऊंट पण कोलॅप्स होते आणि जसं मार्केट वाढेल तर त्या पद्धतीने तुमची अमाऊंट जी असेल ना तर ती पण इकडे वाढते. तर हे बेनिफिट्स आहेत. आणि हे जे पैसे असतील ना तर ते तुम्ही in case of emergency withdraw करू शकताय. आणि फ्लेक्झिबिलिटी काय आहे SIP मध्ये ती सांगते. जसं की मी पहिली पराग पारिखची ओपन केली ना तर त्यावेळेला पहिला ना मी 1000 रुपयाची SIP केली होती, म्हणजे महिन्याला मी 1000 रुपये भरत होते. पण नंतर मला वाटलं की नाही, माझी कॅपॅसिटी थोडी जास्त आहे, मी 2000 पण भरू शकते. तर त्यावेळी मग मी 2000ची SIP म्हणजे फ्लेक्झिबल आहे, कधी एका महिन्यात 1000, त्यानंतर मला जर वाटलं तर मी ती 2000ची पण करू शकते, म्हणजे कंटिन्युअसली तीच ठेवायला हवी असं नाही. पुन्हा मला वाटलं नाही जमत 1000ची करूया, तर ती फ्लेक्झिबिलिटी मला इकडे मिळून जाते. ठीक आहे, म्हणजे जितके आपण पैसे पे करतो तितकेच युनिट्स आपल्याला मिळणार आहेत, बरोबर, त्या अकॉर्डिंगली हे असतं. तर तुम्ही थोडंसं सर्च करा, मी हे तुम्हाला माझे रिझल्ट दाखवले आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही थोडंसं सर्च करा, फील्डमधला थोडासा अभ्यास करा आणि नक्कीच जे कोण सल्लागार असतील तर त्यांचा सल्ला घ्या. पण अर्थातच मी नेहमीच सांगते, इकडे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करताना असं करू नका की सगळेच पैसे घेतले आणि इकडे लावले, मग त्याचं इन केस असं कधी होऊ नये की तुम्हाला त्याचा काही लॉस झाला किंवा काही प्रॉब्लेम झाला, पण असं कधीच होऊ नये. कारण ज्या माणसामध्ये रिस्क घेण्याची कॅपॅसिटी असते तर तोच माणूस मला वाटतं आयुष्यात कुठेतरी मोठा होतो. पण ती रिस्क पण अशी असायला हवी की जी तुम्हाला पचवता यायला हवी. ठीक आहे, म्हणजे in case of any difficulty तुम्हाला ऑप्शन्स असतील, अशा टाईपचे रिस्क जी असेल ना तर ती तुम्ही घेऊ शकताय. अति उत्साहामध्ये अगदीच 10,000ची SIP केली आहे, ठीक आहे, आपल्याला काहीच माहित नाही यातलं आणि लगेचच उठलोय, रिटर्न्स चांगले येतात, म्हणजे एक लाख वीस, 10,000 रुपये जर गुंतवले तर 3,60,000 आपण भरतो आणि 5,33,000 आपल्याला 3 वर्षात मिळतात. किंवा 5 वर्षासाठी जर केली तर 6 लाख भरतो आणि 11 लाख आपल्याला मिळतात, म्हणजे साधारण डबल पैसे मिळतात. म्हणून जर तुम्ही घाई गडबडीत कोणतेही डिसिजन्स घेतले तर I think ते कधीही चांगले नाहीत. त्यामुळे प्रत्येक फील्डमध्ये गुंतवणूक करताना त्या त्या फील्डमधले एक्सपर्ट्स असतील किंवा स्पेसिफिकली युट्यूबवरती तुम्हाला शेअर मार्केट असेल किंवा SIPs असेल तर याच्याबद्दल भरपूर माहिती जी असेल ना तर ते अवेलेबल होते. छोटं छोटं चालू करा, अगदीच मोठी झेप घेऊ नका. जर तुम्ही शिकताय ना तर छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट जी असेल तर ती चालू करा. हळूहळू तुम्हाला रिटर्न आला, 1 वर्षाने कळतंय की काय होतंय, 3 वर्षाने कळतंय की काय होतंय, मग तुम्ही मोठी मोठी झेप जी असेल ना तर ती इकडे घेऊ शकताय. त्यामुळे थोडंसं इन्व्हेस्टमेंटकडे नक्कीच लक्ष द्या, कारण इन्व्हेस्टमेंट ज्या असतील ना तर त्या आपल्याला रिस्क घ्यायला लावतात, पण खरंच जर ती घेतलेली रिस्क चांगली जर झाली तर नक्कीच आपण म्हणजे एकदम एक्स्ट्रीम टॉप लेवलला जाऊ शकतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. तर मी ना माझी एक सवय तुम्हाला सांगते की मी नेहमी डॅशबोर्ड ओपन करते. माझ्याकडे पैसे असतील किंवा नसतील तो पुढचा भाग आहे, तुमच्याकडे पण पैसे असतील किंवा नसतील तो पुढचा भाग आहे, पण मी नेहमी डॅशबोर्ड ओपन करते. माझ्याकडे grow app आहे SIP साठी. नेहमीच मी काय करत असते, कॅल्क्युलेटर ओपन करते आणि चेक करते, मी जर 10,000 लावले तर मला किती मिळतील, मी जर 5,000 लावले तर मी किती मिळतील, आणि ते जे किती मिळतील आहेत ना तर त्याच्यामुळे आपल्याला काम करायला किंवा अजून जास्त पैसे मिळवायला खूप जास्त एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. मला तर मिळते बाबा, तुम्हाला मिळते का नाही तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि फक्त इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशन मिळून काहीच उपयोग नसतो. जो वेळ तुमच्याकडे आहे, तुम्ही मोस्टली आता माझे व्हिडिओज जर तुम्ही महिला असाल, म्हणजे मी स्पेशली लेडीजसाठी करते, माझ्या मैत्रिणींसाठी करते, खूप दादा लोक सुद्धा माझ्या व्हिडिओज बघतात, तर तुम्हाला असं नाही की बाबा वेळ नाही आहे मी काय करू शकत नाही. दिवसातून प्रत्येकाला 1 तास 2 तास तरी वेळ रिकामा मिळतच असतो आणि तो आपण नक्कीच काहीतरी चांगल्या गोष्टी करण्यासाठी किंवा एखादा छोटासा का असेना इन्कम जनरेट करण्यासाठी जर वापरला तर मला वाटतंय नक्कीच तुमचं पुढचं जे काही करिअर असेल किंवा तुमच्या मुलांचं जे काही पुढचं फ्युचर असेल ना तर ते अगदीच सेटल असणार आहे. त्यामुळे ज्या परिस्थितीमध्ये आपण वाढलोय तर त्याच परिस्थितीमध्ये मरण्यापेक्षा थोडंसं वरचे विचार करा, आपल्याला आपल्या फॅमिलीला थोडंसं अपग्रेड करण्याचा विचार करा, नक्कीच छान छान गोष्टी तुम्हाला सुचायला चालू होतील. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. आणि हो, खूप साऱ्या माझ्या गोडगोड मैत्रिणींपर्यंत हा जो व्हिडिओ असेल ना तर तो नक्की पाठवा, कारण काही जणांनी करिअर गॅप घेतलेला आहे, काही जणांना जमत नाही आहे, काही जणांना वेळ मिळतो पण करायची तेवढी एनर्जी राहत नाही ना, घरातली कामं वगैरे करतात. त्यामुळे हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी असेल ना तर ती मिळणार आहे आणि तुमचं जे काही करिअर असेल तर ते अगदी स्काय रॉकेट होणार आहे. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.